आपली तर मेंढी इयालेली आहे आणि येऊन दोन पिल्लं झालेले आहेत आणि आमच्यासारख्या एवढ्या खराब वातावरणामध्ये ती येता दुसरा दिवस आहे, तर तरी सुद्धा शेडवर आहे. ओपन शेड आहे आपला, जेव्हा मनाला वाटेल तेव्हा ती फिरतायत बघा इकडे तिकडे. म्हणजे का आता आमच्याकडे लातूरवरनं दादा आलेले होते आणि लातूरवरनं दादा बघायला आलेले, ते बोलतात की ह्यांना वेगळं वगैरे ठेवायचं. तर कसं आहे ना, त्यांनी पण आता इथलं वातावरण बघितलं आणि ती डायरेक्टली काय बोलतायत माहिती का तुम्हाला, आम्ही इथं तीन चार दिवस काढू शकत नाही ह्या वातावरणामध्ये, आम्ही आजारी पडणार तर पडणार, उलट राहूच शकत नाहीत असं वातावरण आहे इथलं. तसंच मालशिरसवरनं पण दादा आलेले आहेत, ते पण बोलतात तुमच्या इथलं वातावरण खूप बेकार आहे, आमच्याकडे पाऊस नाहीये आणि आला तर समजा आठवड्यात एकदा आला आणि रिमझिम असतो आणि त्याच्यासोबत असे म्हणजे वातावरणात तुम्ही हे राहताय, मेंढी पालन वगैरे तुमचं चालू आहे. आश्चर्य वाटलं की अशा वातावरणात हे मेंढीपालन एवढं सक्सेसमध्ये आहे, एवढं चांगलं व्यवस्थित चाललेलं आहे. तर म्हणूनच मी सांगते की ह्या वातावरणात पावसाळ्यात तर सहज कोणी येऊ नका. कसं आहे ना, एकदम मोकळेपणा असं दाखवण्यात वगैरे हे येत नाही आपल्याला, फक्त शेडमध्ये, तरी पण थंडी वगैरे खूप जास्त आहे, येणाऱ्या पाहुण्यांना थंडी लागते, इतकी थंडी आहे. पण तरी पण आपली ह्या वातावरणामध्ये मेंढरं आपली खूप चांगली आहे. तसंच आपला जे आता ही कोकरं आहेत बघू शकता, दोनच दिवसाची आहेत. आणि आपली मेंढी, मेंढीचं स्ट्रक्चर वगैरे तुम्ही बघून घ्या, कारण की मेंढीचं स्ट्रक्चर त्या दादांना पण निदर्शनात आलं की मेंढीचं स्ट्रक्चर तुमच्या उतरलेलं नाहीये, येऊन सुद्धा दोन पिल्लं झालेले आहे. तर आपला हा जो नियोजन आहे, चाऱ्याचा नियोजन, खुराकाचा नियोजन जो आपण ह्यांना परफेक्टली केलेला आहे, त्याच्यामुळे तिचे जो बॉडी स्ट्रक्चर वगैरे आहे तो उतरला नाही, व्यवस्थित धरून ठेवलेला आहे. ह्यासाठीच आपण हे केलेलं आहे, कारण की मेंढी इयाल्याच्या नंतर तिचा बॉडी स्ट्रक्चर उतरू नये तशी आपण ही काळजी खुराकातनं आणि चाऱ्यातनं घेतलेली आहे. आता जसं हे माळशिरसवरून दादा आलेले होते, त्यांनाही खूप आवडलं हे आपलं मेंढी पालन. मी बोलते ना, एखादी शेतकरी आलं की त्याला ते प्राणी आवडलेच पाहिजेत बघ बघता क्षणी. तसंच आहे, आज लातूरचे दादा पण बोलत होते की खरंच म्हणजे ना त्यांनी एका पाहुण्यांकडे बघितलेलं होतं आणि मुळात ते डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे पण नारी सुवर्ण आहे, पण त्यांच्याकडे नारी सुवर्ण असून सुद्धा जी काही हाईट वगैरे किंवा त्यांचं बॉडी स्ट्रक्चर वगैरे जो आहे खूप छोटा छोटा होता. पिल्लं तर देण्याची जी क्षमता होती ती ओके होती, पण त्यांची हाईट वगैरे जशी आता इथं आपल्या इथं आहे तसं त्यांना पाहिलंच नाही. त्यांना वाटलं की आता हे जे मेंढी पालन म्हणजे नारी सुवर्ण वगैरे घ्यायचं त्यांनी मुलात कॅन्सल केलेलं होतं. तरी पण एक त्यांनी असं सांगितलं की लास्टचा शेड आहे जिथं आम्ही भेट देत आहोत आणि खरंच आता हिथं म्हणजे नारी सुवर्ण बघितल्याने तिथं जे नारी सुवर्ण होतं त्याच्यात खूप फरक आहे. त्यांनी म्हणजे जो विचार केलेला होता की नारी सुवर्ण घ्यायचेच नाही असा विषय टाळून दिला, म्हणजे आपल्याला नारी सुवर्णच नकोय, हे एवढी एवढीशी नारी सुवर्ण घेऊन काय फायदा आहे. पण इथं आल्यावर आता त्यांचा जो गैरसमज होता तो दूर झालेला आहे. आपले ज्या मदर स्टॉक वगैरे आहेत, गाभण मेंढ्या आहेत, त्या सर्व बघितली त्यांनी. आणि सर्व आपण आपण जे काय आहे आपले समजवलेलं आपण ह्या व्यवसायातला नियम वगैरे कशामुळे होतोय, काय होतो, की यांचं बॉडी स्ट्रक्चर वगैरे कसा व्यवस्थित मेंटेन करून राहू शकतो, हे सर्व बघितल्यावर त्यांना आवड झाली की आपण नारी सुवर्ण घेऊ शकतो. आणि नारी सुवर्णच आपल्यासाठी म्हणजे खूप चांगली ही ब्रीड आहे आपल्याला सांभाळायला वगैरे, ह्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि पहिला तर त्यांचं म्हणजे एकदम मन असं खंत झालेलं होतं की आपण नारी सुवर्ण म्हणजे व्हिडिओ तर पाहत होते, पण तरी सुद्धा त्यांना असं वाटलं की हे काय घेण्यात अर्थ नाहीये, एवढं एवढंसं घेऊन काय फायदा नाहीये. पण ज्या वेळेला हे सर्व नियोजन पद्धतशीर जर असेल ना तर मात्र होतं. आता तिकडे काय होतं आपल्याला काय माहित नाही, पण हे आपण केलेलं आहे. आपण प्रत्येक टायमाला सांगतो नेपियर हा चुकीचा चारा आहे आपल्या ह्या मेंढरांसाठी. योग्य चारा म्हणजे मका वगैरे, मुरघास वगैरे, हे जे योग्य चारा आहे तर त्यांना पण ते पटलेलं आहे. आणि काही चुकीचं आपण सांगत नाही, हे स्वतः त्यांनी तोंडाने सांगितलेलं आहे की जर नियोजन व्यवस्थित असेल तर मात्र आता त्यांना हे प्राणी घ्यायचे आहेत. तर आम्ही सांगितलेलं अवेलेबल जेव्हा होतील तेव्हा मात्र नक्कीच तुम्हाला मिळतील. तर तेही खुश झालेत, म्हणजे एक मनात शंका होती त्यांची, ती दूर झालेली आहे. तसंच भले आपल्याकडे डॉक्टर जरी बघायला आलं, शेतकरी तर असू द्याच, पण त्याच्यासोबत जरी एखादा डॉक्टर जरी बघायला आलं ना तरी त्यांना असं वाटलं पाहिजे की माझ्यापेक्षा क्वालिटी आहे, असं आपल्याला सांभाळायचं आहे आणि हीच क्वालिटी ठेवायची आहे आपल्याला. तर आता जी ही याली वगैरे आहे त्यांचं म्हणजे एकदम आश्चर्य झालं. ही जी यालेली मेंढी बघितली त्यांनी प्रत्यक्षात म्हणले की हिचा बॉडी स्ट्रक्चर हललेलाच नाही. त्याच्यासोबतच आपला जर आता ही आली मेंढी की बॉडी स्ट्रक्चर हलतो, पण हिचा हललेला नाही, तो बघून आश्चर्य. त्याच्यासोबतच आपल्या ज्या आता इकडच्या मेंढ्या आहेत, आता त्या आपण केस कटिंग केलेल्या मेंढ्या आहेत त्याही बघितली त्यांनी, त्यांनाही तेही बोलायला लागले की आता ह्याची जी केस कटिंग केलेली आहे त्यामुळे आपल्याला स्पष्ट त्यांची बॉडी वगैरे हाईट वगैरे स्पष्ट दिसते, काही असं फो दिखावा वगैरे नाहीये. तर ह्याला जे बघून म्हणलेत की आणि कसली क्वालिटी पाहिजे विचार करू शकता. आणि दोन पिल्लं देते आणि तिची बॉडी जर अशी असेल ह्याच्यापेक्षा आणि काय पाहिजे. तसंच आपली ती तीन जी आपण ठेवलेली आहोत आपली लहान कोकरं तीही बघितली, त्यांनाही एक उचलून बघितली, म्हणले एक नंबर म्हणतात नियोजन, असं नियोजन पाहिजे. आणि खरंच म्हणजे ना अतिशय आवड एक निर्माण झाली त्यांना की अशी क्वालिटी. आता ह्या आपल्या बोललात तरी चार महिन्याच्या ज्या आहेत म्हणतात एवढे चार महिन्याच्या असतात का, तर हे सर्व आपलं जो नियोजन आहे परफेक्टली ह्याच्यावर सर्व अवलंबून असतो, आपण नियोजन कसं करू शकतो. त्यांनाही आम्ही ते सांगितलेलं, आम्हाला औषधांचं काय विचारू नका, नियोजन बाकीचे जे आम्ही ह्यांना सांभाळायसाठी लागतंय ते सर्व सांगतोय. त्याच्यासोबत चाऱ्यामध्ये हा नेपियर नेपियर वापरू नका तुम्ही, बाकी तुम्ही बाकीचे जे चारे येतात ते सर्व यूज केलात तरी चालेल. आणि त्याच्यासोबत मक्का वगैरे असणं गरजेचं आहे, पण नेपियर मात्र वापरू नका, कारण की नेपियरचा रिझल्ट वगैरे आम्ही सर्व स्पष्ट दाखवलेला आहे. तसंच जी माहिती आहे ती स्पष्ट आपण सांगतो. इथं आल्यावर काही बाकी राहत नाही. व्हिडिओमध्ये डिटेल ही म्हणजे आपण मी थोडक्यासाठी जेवढे मिनिट आहे तेवढ्यामध्ये मी अगदीच तुम्हाला सर्व सांगू शकत नाही, कारण की कसं आहे माहितीये का, थोडं थोडंच मग टप्प्याटप्प्यानेच मी सांगणार, मग तसंच टप्प्याटप्प्याने प्रत्येक व्हिडिओमध्ये आहे. पण प्रत्यक्षात भेटलं तर मात्र डिटेल जी आहे ते डिटेलनी डिटेल सांगितली जाते, कारण की आपल्याला मागे पुढे काही शिल्लक नाही ठेवत. दहा बाऱ्या माझ्याकडे या आणि दहा बाऱ्या मी तुम्हाला सांगणार, ह्याला काय अर्थ नाहीये. त्यामुळे एकदमच आपण डिटेल सांगतो, काय असेल ती खरी माहिती यातनं सांगतो. तसंच जर तुम्हाला उद्या काही समजा प्रॉब्लेम झाले ह्याच्यात सांभाळताना तरी सुद्धा आपण फोन नाही लागला तर मेसेज करा, मेसेजचा तुम्हाला रिप्लाय भेटलाच जाईल, कारण की आमच्या इकडे मोठा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. आणि हे तुम्हाला म्हणजे कसं तिथं जो येतो ना त्यालाच माहीत पडतोय. तसंच आपली जी पिल्लं आहेत, आता इतकं म्हणजे ना अतिशय बेकार वातावरण आहे, आम्ही स्वतः कंटाळलेलो आहोत ह्या वातावरणा वातावरणाला, कारण की पाऊस हा आमच्याकडचा कमी होत नाही आणि जी दुसऱ्या भागात नाही तर ती म्हणतात आमच्याकडे पाऊसच नाहीये. पण हकीकत आल्यावर आता ते तुम्हाला सांगते, माळशिरसचे जे दादा आलेले ना ते येते वेळी स्वतःच बोलतात की आम्ही आभाळातनं चाललेलो आहोत, म्हणजे आमची बाईकच आभाळात उडत आहे असं त्यांना प्रत्यक्षात वाटायला लागलं. तर खरं आहे, ही हकीकत आहे इथली. आम्ही स्वतः म्हणजे थंडीने एवढा त्रासलोय, मला पण असं थोडं टेन्शन आलेलं की ही पिल्लं जी आता आली की हे पिल्लांचं काय होईल, पण एकदम ओके आहेत, मी खुश आहे यांना पाहून, काहीही आपल्या थंडीचा प्रॉब्लेम होत नाही त्यांना. आता प्रत्यक्षात इथे ही फिमेल आहे आणि तिकडे मेल आहे. आता मेल तर काय सर्वांना भेटूनच येत आहे, कसं आहे काय आहे हालचाल विचारत आहे. तर आपलं जे हे आता कोकरं आहे ते व्यवस्थित आता विचार करा, ते माळशिरसवरून दादा जे येत होतेत ना त्यावेळेला काय झालं माहितीये का, जा जा रस्ता पुढे येईल ना तर आता विचारायचे, प्रत्येकाला स्टेप बाय स्टेप विचारत होते, पुढं रस्ता आहे का, पुढं गाव आहे का, तर आहे आहे असं विचार करत त्यांना अक्षरशः असं शेवटला असं वाटलं की पुढं गावच नाहीये. आमचे मित्र आहेत तिथे, त्यांचं हॉटेल आहे, तिथे विचारलं पुढं नक्कीच आहे का, आणि आमचं जेव्हा हा ॲड्रेस वगैरे सांगितलं त्यावेळेला त्यांनी कॉल केला मित्राने की तुमची माणसं अशी अशी आलेली आहेत, तर आम्ही सांगितलेलं पुढे पाठवून द्या म्हणून. मग तेव्हा विश्वास वाटलं की पुढे गाव आहे, कारण की एवढे धुके आहेत ना तिथनं असं वाटतच नाही पुढे गाव आहे का डोंगर आहे का रस्ता आहे तेच कळत नाही. अशा प्रकारचा आताची परिस्थिती आहे. त्यामुळे सांगते एक महिन्यानंतर जर कोणी पण आलात ना तर खरंच खूप बरं वाटेल, कारण की तुम्हाला प्रत्यक्षात सर्व दिसेल, तुम्हाला पिल्लं पण दिसणारच आहे. तसेच ते शिरोजन दादा आलेले आहेत ना मार शिरोजन, त्यांना ही मेंढी येत होती त्या दिवशीच येत होती ज्या दिवशी ते आलेले, पण कसं झालं ते आलेले आहेत आणि हिला यायला पण टाइम होतं, त्यामुळे त्यांची खूप थांबण्याची इच्छा होती हिला येताना बघायला, पण तरी पण लांब ना आलेले, त्यांना लव जायला लेट होत होतं आणि इथला जो परिस्थिती होती त्याच्यात तर ते त्यांना थंडी तर लागलेलीच होती. मग त्यामुळे मग एकदम असं झालं की मला बघायचं तर आहे, पण तरी पण मी थांबू शकत नाही, अशी परिस्थिती होती. त्यामुळे ते बोलले जवळ असतं ना तर आम्ही गेलोच नसतो, ती येते ना तवसर आम्ही बसलेला असतं. त्यामुळे नंतर सांगितलं जाते होईल की ही आल्याच्या नंतर आम्हाला फोटो पाठव. आम्ही आल्या की लगेच त्यांना फोटो सेंड केलेला. मग एक आहे ना, इथे जेव्हा येतात ना तेव्हा खरी परिस्थिती जी आहे, खरी ह्यांना सांभाळण्याची जे काही माहिती आहे ते आपण सांगत असतो. आपण उगीच काहीतरी इकडे तिकडे सांगत नाही, तर हकीकत सांगत असतो. त्यामुळे ज्याप्रमाणे म्हणजे ज्याप्रमाणे आम्ही सांगतोय त्याप्रमाणे जर केलं ह्यांचं नियोजन वगैरे तर कधीच म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही, ही शंभर टक्के आपली गॅरंटी आहे. आता हे बघू शकता, ही जी आहेत ना आता ही बसलेली आहे, ही टपात शोधत होती की आम्ही ह्यांना जे खायला वगैरे देतो ना ते आता हिला देत असतो. त्यामुळे ती आत्तापासूनच दोन दिवसाची आहेत तरी पण शिकलेत की आपल्याला ह्याच्यात काहीतरी टपात खायला असतो, म्हणून आता ही बिचारी शोधून शोधून दमून थकलेली आहे. आणि ह्याचं चाललेलं आहे, हे आता दोन दिवसाचे एकदम एन्जॉय करतायत इकडून तिकडून, मम्मीला सोडून पण जातात, मम्मी ओरडत असते आणि बाकीचाही राऊंड मारून येतात, यांना भेटून येतात, इकडच्यांना भेटून येतात, एकदम बिनधास्त मध्ये आहेत.